सप्रेम नमस्कार. ग्रहयोग एक गुरुकिल्ली हा माझा अभ्यासक्रम सुमारे 60 व्हिडिओचा आहे. 2021मध्ये हा अभ्यासक्रम मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी घेतला होता. अर्थातच त्याचे पैसेही घेतले होते. आता तोच अभ्यासक्रम, त्या अभ्यासक्रमाचे सर्वच्या सर्व 60हून अधिक व्हिडिओज या यूट्यूबवरती सगळ्यांसाठी खुले केले होते. अपेक्षा ही होती की या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे अमूल्य माहिती देत आहे ती सगळ्यांपर्यंत पोचावी, सगळ्यांना याचा लाभ व्हावा. हे व्हिडिओ करण्यासाठी अत्यंत मेहनत करावी लागली आहे, वेळ खर्च करावा लागला, पैसा खर्च करावा लागला. आज हे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करतोय, या अभ्यासक्रमाचे पहिले 6 व्हिडिओज आत्तापर्यंत अपलोड झालेले आहेत, परंतु त्याला अत्यंत कमी प्रतिसाद मिळतोय असं माझ्या लक्षात आलं. मी जेव्हा प्रतिसाद म्हणतो तेव्हा हा व्हिडिओ किती जणांनी पाहिला, म्हणजे व्ह्यूज किती आहेत, साधारण ॲव्हरेज किती वेळ व्हिडिओ पाहिला गेला, त्याचबरोबर किती लोकांनी लाईक्स केलं, किती लोकांनी कॉमेंट्स केल्या, या सगळ्याचा एकत्रित विचार केला आहे. तासतासभर लांबीचे अत्यंत तळमळीने केलेले हे व्हिडिओ लोक 5 मिनटंसुद्धा सलग बघत नाहीत, हे असं यूट्यूबचं स्टॅटिस्टिक्स मला सांगतं आहे. हे काही मनाला पटत नाही. हे जे मी सांगतोय ते सामान्यतः तुम्हाला कुठल्याही क्लासमध्ये शिकवलं जात नाही किंवा कुठल्याही पुस्तकात तुम्हाला मिळणार नाही. अशा पद्धतीचा ग्रहयोगांवरचा क्लास अद्याप कुणी घेतलेला माझ्या माहितीत तरी नाही. तसंच ही जी मी माहिती देतो ती तुम्हाला एका कुठल्याही पुस्तकात मिळणार नाही. ग्रहयोगांवरची 10 तरी पुस्तकं माझ्या स्वतःच्या संग्रहात आहेत आणि त्याचा सगळ्याचा सकल अध्ययन करून, वेगवेगळ्या लेखकांनी मांडलेल्या मतांचा साकल्याने विचार करून आणि त्याचबरोबर 40 वर्षाचा माझा ज्योतिषशास्त्राचा अनुभव, त्यात समोर आलेल्या हजारो पत्रिका आणि जातकांशी बोलण्याचा अनुभव, या सगळ्याचं एक परिपाक म्हणून अशा पद्धतीनं हे व्हिडिओ तयार झालेले आहेत. हा अमूल्य माहितीचा ठेवा आहे, परंतु दुर्दैवानं त्याचं म्हणावं तसं चीज झालेलं दिसत नाही. मी तर पुढं जाऊन म्हणतो की ही मी जी काही मेहनत घेतली आणि ज्या तळमळीनं मी ते सगळं तयार केलं आणि त्याच तळमळीनं तुमच्यासमोर ठेवायचा प्रयत्न केला, त्या सगळ्याचा हा एक अपमान मानला जाईल. सबब आता मी हे व्हिडिओज अपलोड करणार नाही आहे. माझ्या क्लासचे त्यावेळचे जे काही विद्यार्थी होते त्यांना मात्र या व्हिडिओचे लिंक्स मी पाठवत राहीन आणि त्यासाठीच व्हिडिओ क्रमांक 5 पासून पुढं सर्व व्हिडिओज हे अनलिस्टेड राहतील, त्यामुळं ते सर्वांना म्हणजेच आम जनतेला पाहण्यासाठी उपलब्ध राहणार नाहीत. ज्या कोणाला या अभ्यासक्रमात स्वारस्य आहे आणि पुढचे व्हिडिओज पाहायचे आहेत त्यांनी आधीच्या व्हिडिओजमध्ये मी जो फोन नंबर दिला आहे त्या फोन नंबरवरती माझ्याशी संपर्क साधला व्हॉट्सअपच्या माध्यमातून तर त्यांना हे व्हिडिओज म्हणजे व्हिडिओ क्रमांक 5पासून व्हिडिओ क्रमांक 62पर्यंत व्हिडिओज कसे पोचवता येतील याचा मी विचार करेन. हा निर्णय अत्यंत नाईलाजानं घेतलेला आहे. मला अतिशय वाईट वाटतं, परंतु माझ्या अभ्यासाचा, तळमळीचा हा असा अपमान झालेला मला पाहवत नाही. त्यामुळं नाईलाजानं हा मी निर्णय घेतो आहे. याच्याबद्दल कुणीही राग मानू नये. ज्यांना हे वाटते की असं अर्धवट सोडलं, त्यांनी स्वतः काही व्हिडिओज करून यूट्यूबवरती प्रकाशित करावेत आणि हा अनुभव स्वतःच घ्यावा. एक व्हिडिओ करण्यामागं किती मेहनत असती आणि एवढ्या केलेल्या मेहनतीचं लोकही जर कदर करत असतील तर असं काही करण्याचं धाडस देखील कोणी करणार नाही. कदाचित हा सगळा भाग माझ्या नशिबातच नसेल असं मी समजतो. मी एक प्रयत्न करून बघितला, दुर्दैवानं त्यात मला म्हणावं तसं यश मिळालं नाही, हेच शेवटी खरं आहे. आत्तापर्यंत आपण जे काही सहकार्य केलं, जो पाठिंबा दिला, जे प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी आपला शतशः आभारी आहे. यापुढं कदाचित मी व्हिडिओ बनवणार नाही, परंतु जर कुणाला काही ज्योतिषशास्त्रविषयक माहिती हवी असेल, काही शंका असतील, कुणाला ज्योतिष मार्गदर्शन हवं असेल तर अर्थातच मी आपल्यासाठी उपलब्ध राहीन. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अर्थातच माझ्या शुभेच्छा आपल्या पाठीशी सदैव राहतील.